आज ते रेसिंग साठी मागताय. शंभरची तर पाचशेची द्या दादा, तुम्हाला पटलं का? हे वासरू विकत नाही, माझ्या बैल बैलाबरोबर हाकलणार आहे. तर तुम्ही आलेले तुम्हाला देणार. माझा पिस्तूल बैल चार लाखाला मागता, त्याच्याबरोबर हाकलणार आहे. द्या ना.
फक्त शोकेसाठी नेऊन राहिलो.
हा, शोकेसाठी चालताय ना, लाखाला दीड कर.
हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये ठेवासाठी नेऊन राहिलो फक्त. हॉटेलच्या समोर उभं राहीन म्हटलं तर.
हॉटेलच्या समोर राहासारखंच आहे दादा, हॉटेलच्या समोर राहासारखंच आहे. हा, हे कोणाला घ्यायचं?
हे तोरे तोरे
बर, सांगायला मी एक्केचाळीस सांगितले होते, तुम्ही वीस ला मागितलं, मला काही राग नाही. हा, किती रुपयाला घेता असं घ्यायचं?
होय.
घ्यायचं असेल तर असं मन मोकळं बोला. हा, कितीला घ्यायचा? मग मी सांगतो तुम्हाला तीस ला द्यायचा, जाऊ द्या ते बाकीचं चाळीस.
त्याच्यावर तर नाही.
ते म्हणता वीसच्या वर चालत नाही, पण ते सांगायचे. बरं, घेता किती रुपयाला? इकडे यावं तुम्ही.
या ना इकडे या ना.
हा,
अरे मागितलं गलत थोडी मागितलं नाही मी. पाच जवळच्या माझ्या पाच हजार रुपये वाढवले.
तुम्ही गलत नाही मागितलं, तुम्ही गलत मागितलं असं बोललो का मी? मी म्हणतो याच्यावर मोठे देऊ का वीसला तुम्हाला दुसरं? आण रे तो वासरू रे तिकडचा आण फराक आहे किंवा आण रे फराक थोडीसा लांबी मोळा बाजूला गेलो गेला बाजूला. हा, वीस लाच देतो ते. आणते फराक आहे. हा नाही, हा आणते. आम्ही सर्व मार देऊ. अरे तुम्ही आले म्हणून थांबलो, मी लग्नाला जाणार होतो आता.
खरं आहे.
हा
तुम्ही म्हटलं म्हणून आम्ही इकडे निघालो. तुम्ही जर रात्री नाही म्हटलं असतं ना.
हो, तुम्ही म्हटलं म्हणून हे निघा म्हणून आम्ही निघालो.
आणा
तुम्ही तर म्हटलं तर आज आम्ही लग्नाला जातो.
आणा पाटणेकर, तुमचा बी हात लागला पाहिजे, लवकर होणार आहे तुमचं बी.
नाही, ते आणू नका नाही इकडे.
ते नको द्या भाऊ, ते नको आणू.
वा, हिची किंमत फक्त बावीस हजार आहे. कितीला घेता? बारा एकर फोकस का? हा देऊ का?
नाही, हे नाही. नाही, ते नाही पाहिजे, पसंत नाही आहे.
नाही, बरं बोला.
जाऊ द्या.
कारिकर आहे ना, नाक नक्सा चांगला राहिला पाहिजे. या इकडं.
बरं
बोलल्याने होणार आहे, नाही औषध नाहीये, थोडंफार बोलावं लागतं दादा.
नाही नाही, औषध नाही.
अरे इथं का फसवायचं काम आहे का? अठ्ठावीस ला
फक्त तुमच्या शब्दावर आला आम्ही.
हो,
देणार ना?
तुमचा स्वभावावर आलो फक्त तुमच्या.
फक्त सभावर तुमच्या.
दोन मिनिटं ऐकून घ्या, जास्त रिस्की घेऊन काही फायदा नाही.
अहो, तुमचा फक्त स्वभाव आवडला.
मी इतकेच घेणार, थोडस जवळ तुम्ही या, जवळ मी येतो. बोला ना. सत्तावीस ला.
एकवीस करून टाका फायनल.
बस.
मग असं करा, मी एकच सांगतो तुम्हाला, पटलं घ्या ना का घ्या, पंचवीस करून टाका, पंचवीस.
एकवीस करून टाका फायनल.
नाही नाही, एकवीस मध्ये फायनल.
नाही हो. कसं ती
ठीक आहे, मागितल्याबद्दल धन्यवाद केलंच पाहिजे. तुम्हाला किती खरं सांगितलं, फक्त द्यायचं होतं. ते सव्वीसला मागणी झालेली. मी काय म्हणतो, आमच्या बैलाबरोबर पळाला, पण तुम्ही आलेले आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला वापस नाही.
आम्हाला पळासाठी नाही पाहिजे, फक्त घरी शोकेस मध्ये असं नेऊन ठेवून फक्त नाही पाहिजे ना आम्हाला.
ए अरे पळाला मग लाखाचं गोरं होणार ना.
आमच्या इकडे रेंगेच नाही आहे म्हटलं आमच्या इकडे
मग जर्सी घेऊन जा त्याला खावाना, मग त्याला काय घेऊन.
एखादी रिंग आहे का तुमच्या इथे?
रेंगेच नाही आमच्या इकडे,
हा रिंगी बी आहे, मिळेल ना रिंगी बी तुम्हाला, रिंगी बी घेऊन देतो ना.
आमच्याकडे नाही आहे. फक्त शोकेससाठी नेऊन राहिलो हे फक्त.
पंचवीस सव्वीस ला मागितलेला आहे, अठ्ठावीस सत्तर सांगायचे. जाऊ द्या बाकीचं.
एकवीस करून टाका, सोडून द्या.
एकवीस बोलले.
आज सोड, आज सोड, आज सोड.
आता आता सांगतो मला.
दे ना नोट, दे ना व्यवस्थित बोल ना,
नो नो नोट एकवीस.
एकवीस मध्ये झालं ते फायनल.
करून बोल.
बस
अरे पंचवीस ला
टोकून द्या.
बस.
एकवीस.
हा हा ना,
एवढं एवढं जरी फायनल चालले जाते.
शेठ, तुमले देवा लागी, तुमले देवा लागी इकडं नाव तुमले देवा लागी, तुमल्या नावावर लांबून यायचे.
बोला ना, काम नाही दादा. दादा बोला ना, काम नाही.
हा.
हा, फक्त त्या लांबून यायचे तुमल्या शब्दाने फक्त नाही तर तुम्हाला नावावर यायचे, मग देवा लागी
तसं नाही बोललो
हो.
तुमले. आणि तेवीस हजार रुपयाला वासरू द्या, द्या.
नाही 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 नाही. नाही
जाऊ द्या.
बा. अरे तीसले बी नाहीचे
नाही तुम्हाला पंचवीस पंचवीस सव्वीस तीस येतच नाही, तुमच्या नावावर यायचे ते टाका तेवीस हजार रुपयाले.
नाही. बरं जा, दिलं जा त्यांच्या शब्दाला माने आपण.
नाही, तुमच्या पंचवीस सव्वीस येतच नाही, तुमले तेवीस हजार रुपयाला द्यावा लागेल.
नाही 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 मस्त झालं एकवीस ला जाऊ द्या.
बरं, बावीस हजार रुपयाला द्या.
अरे नाही रे,
नाही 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 एकवीस.
नाही, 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 द्या.
दादा तीसला बी नाही, तीसला बी नाही, फक्त नावावर आले त्याच्यामुळे वापस नाही.
तुम्ही त्यांच्या नावावर यायले
पैशाला किंमत नाही आपल्याला. या नाव सांगा तुमचं, नाव सांगा. अरे घ्या ना, कोणी घेतलंय नाव सांगा ना.
नाही नाही तू प्रदीप गोरे तोरे.
हा चला, प्रदीप गोरे अमरावतीन आलं, ते बाजू त्यांना फक्त तेवीस ला दिलं.
तेवीस नाही, बावीस.
तेवीस ला
हा चला, आधार कमी घेऊन घेऊ, काही हरकत नाही.
बावीस ला दिला.
हा बरं ठीक आहे. ते म्हणता आम्ही शेठ तेवीस देणार नाही, लांबून आले बावीस देणार. बावीस का होईना त्यांना दिलेले आहे.
नाव सांगा दादा तुम्ही.
प्रतीक चोरे.
प्रतीक चोरे.
चोरे.
प्रत्येक चोरे त्यांनी घेतले काले, काही हरकत नाही, दिला.
म्हणजे म्हणजे आड आडवारी तीन बैलांचा व्यवहार झाला.
हा
म्हणजे गिरे बा- बाजार असो किंवा नसो, बा- आडवारी बी गिरेक होईल आपल्याकडं.
आपल्या चाळीसगाव मार्केटला बाजार नसताना बी आपल्या मार्केटात कस्टमर येत असतात लांबून आपल्या नावावर.
असं.
आडवारी पण त्यांना त्यांचा रात्री अकरा वाजता फोन आला, शेठ तुम्ही उद्या घरी आहे का म्हणे.
हो. हो.
म्हटलं मी घरी आहे. म्हणे आम्हाला तीन चार वासरं घ्यायचे, येऊ का तुमच्या भरोशावर? म्हटलं तुम्ही बिंदास या. म्हणे आल्यावर वापस नाही पाठवणार. म्हटलं वापस नाही. आणि तिघी वासरांचा व्यवहार केला मी, त्यांना वापस पाठवणार नाही.
असं नाही.
आता समजून घ्या, तेवीसला दिला, ते म्हणणे बावीसच देणार. ते एकाहत्तर म्हणत होते, दोन कमी सत्तरला दिले दिले त्यांना वापस नाही.
नाही.
ते दोन पांढरे दिले. हा अरे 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 हा एक काळा दिला. चला बरं, मी काय म्हणतो, आता तुम्हाला नाश्त्याला मागाडू का जेवण करायचंय?
काहीच नाही.
नाही नाश्त्याला ए बाहेर जाऊन वडापाव घेऊन ये पाच सात पाच सात.
भांडण करून आलो इकडं, भांडण करून आलो, घरी आलो.
हो, तुम्ही एकदा बोलून घ्या तरी याचा एन्जॉय म्हणून आलो आम्ही.
नाही फक्त
हो.
तुम्ही एन्जॉय म्हणून आले ना, तर मी बी एन्जॉय म्हणून तुम्हाला वासरं देणार आहे.
नाही नाही एन्जॉय नाही, एन्जॉय नाही, फक्त न्यायची आहे जोडी म्हणून फक्त आलो.
हो, नेवाचे आमचे, नेवाचे आम्हाला. तुम्ही एकदा ठोकून द्या.
घरी भांडण करून आलो.
हो.
बरं, बहात्तरला
नाही आला का?
काहीच नाही बस.
शेतकरी म्हणता पासष्टला द्या, त्याच्यावर आम्ही देणार नाही शेठ, आम्हाला पंधरा हजार खर्च आहे.
असं.
हा, मी त्यांना काय सांगितलं, वापस जाऊ नका, तुम्ही फक्त टेप्यावर बोला. हे दोघं पांढरे वासर आहे. हा, वासर एकजूट दिसले पाहिजे. पुढे घ्या त्याला. बस, असू दे असू दे, बस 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 बस. हे दोघं वासर आहे. हय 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 हय, बघा रामन श्यामे, चार चार दात वासर आहे. मागू राहिले. तुमचं नाव काय? शुभम आवाळे.
शुभम आवाळे,
हा, हे अमरावतीला आलेले. आपण यांना वापस पाठवणार नाही का?
अमरावती.
मोर्ची मोर्शी तालुका सावरखेड, मोर्शी तालुका गाव सावरखेड,
वापस नाही पाठवायचं. हा सांगा तसं सांगा ना.
मोर्शी तालुका सावरखेड गाव.
नाव तुमचं?
अमोल तायडे.
अमोल जाळे.
अमोल तायडे म्हणजे त्यांचं कामच आहे एकदम टाईट राहायचं. हा, आणि ते म्हणता शेठ एवढी जोडी द्या,
पहिलीच जोडी आहे आपल्या तिकडे.
हो.
तुमची खिल्लार जोडी. आता तुम्ही हात बांधा, फकीराराव हात सोडा. बरं, मी काय म्हणतो, जाऊ द्या ते बाकीचे एकाहत्तरला नाही, असं एक बोलून शब्द होणार नाही, तुम्हाला दुसरा शब्द काहीतरी शुभ बोलावा लागणार.
पाचशे पासष्ट केले, पाच मी वाढवले, माझ्याकडून वाढवले मी.
तुम्ही एक शब्द बोला फक्त व्यवस्थित देणार.
नाही नाही
एक रुपया वरता वळून जातो अजून.
शहात्तर ठोकून द्या.
शहात्तर शहात्तरला लई झाले हो.
हो. ठोका ठोका ठोका.
अरे अरे शहात्तर लई झाले. इकडे या.
अरे बाबा सारखं.
त्यांचा चुकून
अरे हा, सहासष्ट, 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 सहासष्ट,
चुकून शब्द झाला शहात्तर, पण त्यांनी सहासष्ट सांगितलेले.
हा, हा, नाही नाही
मी बी धरला नाही, टेन्शन घेऊ नका, जास्त पैसे घेणार नाही. बरं सत्तरला.
नाही.
बरं, कोणीतरी हातावर हात घेऊन एक मधला शब्द बोलणार आहे का?
या इकडे या.
या इकडं.
या इकडे चला.
थापच मारणार आहे, थाप मारायला जागा ठेवा.
पाच हात द्या, पाच. या इकडे तुम्ही बी बरमुडे आले इकडे या.
चला बाजूला सारखा तुम्ही धरा आता. हा
शेठ काही बोलू नका. हे दोन कमी सत्तर ला वासर
मारा मारा मारा.
बस दिले, दोन कमी सत्तर दिले.
देऊन द्या. नाव दिले आता.
पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार. या इकडे या
हे तर बोला आता.
दादा, इकडे या. नाव सांगा. फक्त दोन कमी सत्तर ला दिलेले, पंच्याहत्तर ची थाप आहे.
दोन का?
नाव सांगा ना तुमचं.
या पुढे या.
तेव्हा ते युट्यूब होणार.
जरा वासरं धरा ना.
शुभम आवारे सांग.
मात्र धरा, याला
शुभम
नाही त्याला इथे.
सोडून घे रे,
सर सर काहीच नाही करत.
याला सोडून घे.
त्याला कळून सध्याचा बंद.
हा,
या वासरांचा व्यवहार झाला का?
या वासरांचा व्यवहार झालेला आहे.
किती मध्ये झाला शेठ?
फक्त दोन कमी सत्तर झाले.
पैसे?
पैसे रोख आहे. ते आपल्या नावावर गाडी घेऊन आलेले.
रोख रोख व्यवहार आहे. असं आहे का? याचं बी चालू होतं ना?
हा, नाव सांगा तुमचं आता. हा, त्याच्यानंतर आता याचे पैसे घेतले का त्यांचं सांगा ना.
शुभम आवारे, आवारे, सावरखेड.
शुभम आवारे, सावरके.
हा, अमरावती जिल्ह्याहून आलेले.
असं.
फक्त मोशी तालुका, फक्त दोन कमी सत्तर ला दिलेले, मान्य आहे ना?
मोजा पैसे मोजा.
थांबा दोन मिनिटं. चला आणा तिकडे, हे हातात घ्या तुम्ही आता. तो आणा इकडं.
या.
चला यार, आपली जानपुरी.
चांगला फोटो घे, पूर्ण घ्या घ्या.
समोर आहे, मला जरा मी जाऊ बा. काही मारत नाही.
सरळ धर, सरळ.
मला नाही, मला नाही.
वासरं एकदम धरले पाहिजे दादा.
काहीच नाही करत मला.
दोघांचे शिंग दिसले पाहिजे असे. हा, असे शिंग दिसले पाहिजे दोघांचे. बस, असे शिंग दिसले पाहिजे. आले का? बरं, मी सांगितले एक पाच सांगितले, बरोबर? तुम्ही साठला सुरुवात केली मागायची, काही हरकत नाही. बरं, पंच्याण्णव ला. बरं, या इकडे. किती रुपयाला घ्यायचे बोला, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा. असं दादा पासष्ट हजाराला मागितलेले.
असं आहे का?
कुठे आले तुम्ही?
हा, ये ना माझ्या.
अमरावतीहून आलेले.
हा, ये ना, ये ना.
नवनीत राणा खासदार या गावाचे येते.
हा, असं आहे का?
हा, अमरावतीहून आले, रात्री नऊ वाजता निघालेले, आता आले ते आपल्या नावावर वापस नाही. हे दोघं जोड हे वासरं मागताय, पासष्ट हजाराला मागताय.
असं. दोघं सफेद.
हा, दोघं सफेद आणि हा वीस हजाराला मागताय.
असं.
हा काळा वीस हजाराला मागताय. तिघं वासरं नेणार. बरं, मी काय म्हणतो पंच्याऐंशी ला. बरं, काय म्हणणं आहे तुमचं? त्यांचा मी साईडला सल्ला घेतो. या इकडं, या इकडे या, थोडा ब्रेक द्या.
या या.
वासरं लावा तोपर्यंत तुम्ही.
या इकडे या. हो. या मुनमजी या इकडं.
नाही, घरी घरी.
काय नाव दादा आपलं?
नितीन गेडा.
हा, नितीन गेदा.
नितीन गेडा.
बरं, तीनशे तीस, तीनशे पाच.